नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय आणि योजना अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या घोषणेबद्दल आहे. सतत वादाच्या भोवरात असलेले कृषिमंत्री यांनी दिनांक 4 जून 2025 रोजी एक मोठी घोषणा केली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात कृषी मॉल उभारणार याची त्यांनी घोषणा केली आहे. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुक्याप्रमाणे कृषी माल उभारण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी भागीदार या धोरणावर धोरण तयार करावे, जेणेकरून कृषीच्या सर्व वस्तू शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी उपलब्ध होतील आणि कृषी माल देखील याच ठिकाणी विक्री देखील होईल, असे निर्देश ॲडव्होकेट कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले. ते म्हणाले, सोलापूर येथे कृषी भवन व बाजारपेठ मॉल उभारण्यात येणार आहे. या मॉलमुळे शेतकऱ्यांना, नागरिकांना उत्पादित केलेला भाजीपाला, फळे, तृणधान्य, कडधान्य व इतर कृषी आधारित उत्पादने थेट व माफक दरात खरेदी करता येईल. याच धर्तीवर राज्यात देखील कृषी विभागाकडे उपलब्ध असलेल्या जमिनीवरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कृषी मॉल उभारण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. याच्यामध्ये एक पीक एक गाव ही संकल्पना देखील त्यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी मॉल जर उभारला गेला तर शेतकऱ्यांना नक्कीच याचा फायदा होईल. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.